नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय साठ वर्ष करण्यासंदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील लाखो सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वय वाढीकरता प्रतीक्षित आहे. याबाबत राज्य सरकारकडून उचित निर्णय घेण्यात येईल अशी आशा कर्मचाऱ्यांना लागली आहे. या संदर्भात सद्यस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावर नेमक्या कोणत्या हालचाली आहे याबाबत सविस्तर अपडेट आता आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेवानिवृत्ती वय वाढविण्याबाबत सकारात्मक आश्वासन दिले होते. राज्यातील कर्मचारी सेवानिवृत्ती वय वाढविण्याबाबत सकारात्मक आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी दिले होते. याबाबत अर्थसंकल्पित अधिवेशनामध्ये प्रस्ताव देखील सादर करण्यात येणार होते. परंतु प्रस्ताव सादर होण्याआधीच काही आमदारांनी यास विरोध दर्शविणारे पत्रव्यवहार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर केल्याने हा प्रस्ताव प्रलंबित राहिला आहे. कर्मचारी संघटनेची राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये देखील मुख्य सचिवांनी सांगितले होते की राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे याबाबत सकारात्मक असून याबाबत प्रस्ताव तयार करून सविस्तर निर्णय घेण्यात येईल असे सांगण्यात आले. जुनी पेन्शन नंतर सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे होय. सद्यस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावर अपडेट. सद्यस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावर याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे सदर सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतचा प्रस्ताव आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निकाली काढण्याची शक्यता आहे. कारण निवडणुकीच्या तोंडावर अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावताना दिसून येतात. देशामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर इतर पंचवीस राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्याने राज्यातील सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतची मागणी होत आहे. जरी राज्य शासनाने सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतचा निर्णय घेतला नाही तरी हा निर्णय पूर्वी लक्षीप्रमाणे लागू करता येणार नसल्याने जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहे त्यांच्याकरता सेवानिवृत्ती वाढीचा लाभ प्राप्त होणार नाही. सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ होणे आवश्यक. आजकालच्या स्पर्धेच्या युगामध्ये पंचवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत शिक्षण पूर्ण होते. त्यानंतर नोकरी करता स्पर्धेमुळे अनेक कर्मचारी तीस ते पस्तीस वर्षापर्यंत सेवेत रुजू होतात. यामुळे जे कर्मचारी सेवेत उशिरा लागले आहे अशांकरता सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सकारात्मक विचार होणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.